मागील तीन दिवसांपासून पुणे शहरात मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळेच पुण्यातील जे खडकवासला धरण आहे ते ओव्हरफ्लो झालंय आणि आज सकाळपासून असेल, कालपासून असेल, मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. आज सुद्धा एकोणचाळीस हजार क्युसेकने पाणी सोडलं जात आहे आणि त्यामुळेच मुठा नदी जी आहे ती दुथडी ब-, भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय हे, अ, जे रेड कलरचे जे, अ, फ्लड बॅरियर्स लावले तर त्याच्या पलीकडे ही मुठा नदी आहे आणि, अ, या मुठा नदीतून आत्तासुद्धा प-, पाणी, अ, खडकवासला धरणातून जे पाणी सोडलं गेलेलं आहे तर त्यामुळे आत्तासुद्धा, अ, हे पाणी सगळं या मुठा नदीच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या इमारती आहेत, सोसायटीज आहेत, तर त्या सोसायटींमध्ये शिरताना पाहायला मिळत आहे. अ, खरं तर मागच्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती या संपूर्ण भागात निर्माण झाली होती आणि तेव्हा, अ, स्वतः, अ, त्या काळी उप-, उपमुख्यमंत्री आत्ताचे असणारे Eknath Shinde जे आहेत ते इकडे आले होते आणि त्यांनी इथल्या नागरिकांना काही आश्वासनं दिली होती. या भागात राहणाऱ्या नागरिकांसाठी एक सीमा भिंत बांधली जाईल, यासोबतच जेव्हा पण, अ, पाणी ओव्हरफ्लो होऊ नये यासाठी जेव्हा पंच्याहत्तर टक्क्यांवर खडकवासला धरण भरेल तेव्हाच ते पाणी, अ, कंटिन्युअस फ्लोमध्ये सोडलं जावं, असे अनेक वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते मांडले होते आणि तशी कुठलीही परिस्थिती इथे पाहायला मिळत नाहीये. पुन्हा एकदा इथे पाणी जे आहे ते भरलेलंच दिसतं, इथल्या नागरिकांना याचा त्रास होतानाच दिसतो. नेमकं इथल्या नागरिकांचं आता काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, इथे, अ, पुन्हा एकदा पूर परिस्थितीसारखं, अ, चित्र पाहायला मिळतं?
हो, पुन्हा पूर तर आलेलाच आहे दरवर्षीप्रमाणे. जो गेल्या वर्षी आला होता, काही बदल झाले नव्हते. आश्वासनं दिली गेली होती की प्रोटेक्ट वॉल बांधून मिळेल, पुनर्वसन केलं जाईल, त्यापैकी काहीच घडलं नाही. आमची एकच मागणी होती की या वर्षापर्यंत एक प्रोटेक्ट वॉल जरी झाली असती तरी आज ही या परिस्थितीचा सामना आम्हाला करावा लागला नसता ना. आज प्रशासन तुम्ही तिथं ठेवले, लोकांना तुम्ही पाण्यातून बाहेर काढताय. जर योग्य वेळी खबर घेतली गेली असती भिंतीची एवढे नऊ महिने दहा महिन्यांमध्ये, तर कदाचित रात्रीपासून ही परिस्थिती आमच्यावरती आली नसती ना. जी काही नुकसान भरपाई होती ती आम्हाला काही मिळत नाही. मग प्रत्येक वेळेला आम्ही नुकसान करायचं आणि चुप्प बसायचं, घडत काहीच नाही ना त्याच्यातून. न्यूज होते फक्त, एकता नगरची फक्त न्यूज होते. एकता नगर फक्त फेमस झालं आहे पूर परिस्थितीसाठी, पण एकता नगरीच्या लोकांना मदत म्हणून काय मिळतं हा प्रश्न आहे.
अ, आश्वासन दिलं गेलं होतं एकनाथ शिंदेकडून.
मागच्या वर्षी आमचे सगळे अख्खे संसार उद्ध्वस्त झाले होते. त्यावेळेस सगळे मंत्री आले होते, Eknath Shinde साहेब पण आले होते. त्यांनी स्वतः मला बोलले होते की मी संरक्षण भिंत बांधून द- देतो आणि तुम्हाला पुनर्वसन करून देईल वर्षभरात. त्यांनी आमची कुठलीच दखल घेतली नाही. आता पाणी पाऊस पडल्यावर कॉर्पोरेशनची लोक आणि अग्निशामकची लोक आलेत. इतकं वर्षभरात त्यांनी आमच्याकडे काहीच लक्ष दिलं नाही आणि ही परिस्थिती पण नसती आली जर त्यांनी जर आमच्याकडे लक्ष दिलं असतं तर.
अ, तुम्ही काय सांगाल, काय इकडे एकूणच चित्र पाहायला मिळतंय? तुम्ही तर बाहेर बसलेत आणि समोर हे पाणी साचलं.
नहीं बाबू, नको सांगायला, सब है, सब एक साल से कचाएगा।
तेच ना, काय घरात कोणी थांबूच शकत नाही ना, अशी अवस्था आहे आमची. तिकडे जायचं की इकडं राहायचं कसं आम्ही?
आज बीस साल से ऐसे हो रहा है, बीस साल से.
आज आज म्हणजे आता मला इथे येऊन आठ वर्ष झाली, आठ वर्षात ही तिसऱ्यांदा परिस्थिती आलेली आहे आमच्यावरती. मग प्रत्येक वेळेस ही उपाययोजना असू शकत नाही ना की पाऊस येतो आणि तुम्हाला स्थलांतर केलं जाईल आणि तुम्हाला मदत मिळाली.
फिर पानी घुसला है. अरे काय येडे हजारा
हे परमनंट हे नाही ना, सोल्युशन परमनंट नाही आहे ना हे, है ना.
म्हणे हात पैर फरबेला क्या नाही.
इथली जी आजूबाजूची दुकानं आहेत ती सुद्धा बंदच अ, पाहायला मिळतात, कारण की पाणी भरलेलं आहे या संपूर्ण भागात. अ, तुम्ही अ, या भागातच राहता?
हो.
काय नेमकं आता इकडे परिस्थिती पाहायला मिळते? मागच्या वर्षी अ, एकनाथ शिंदेंनी सांगितलं सीमा भिंत बांधून देणार.
नाही नाही, एकनाथ शिंदेने सांगू कोणी सांगू ते होणारच नाही. त्यामुळे ते मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
नक्की
पंचवीस वर्ष आले तेच सांगतात आणि तेच होतं परत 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 ते झाल्यावर नवीन काय बोलणार?
नक्कीच. तर या सगळ्या परिस्थितीची अ, किंवा या ह्याची यांना खरं तर अ, सवयच लागून गेल्याचं अ, पाहायला मिळतं. दरवर्षी अ, पाण्याचा अ, जो प्रवाह आहे तो वाढला की पाणी सोडलं जातं आणि त्यानंतर या अ, भागातल्या ज्या सोसायटीज आहेत तर या सोसायटीजच्या भागांमध्ये हे पाणी शिरतं. मग अग्निशमन दलाचे लोक येतात, पालिकेचे लोक येतात, जवान येतात आणि त्यांच्याकडनं रेस्क्यू केलं जातं. मात्र परमनंट सोल्युशन कधी निघणार असाच अ, प्रश्न जो आहे तो या इथल्या नागरिकांकडून, इथल्या रहिवाशांकडून उपस्थित केला जातो. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.